लोकशाही बळकट करण्याच्या उद्देशानं शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सोलापूर शहर राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं संविधान वाचन हा उपक्रम हाती घेण्यात आला.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहाअंतर्गत लोकशाही बळकट करण्याच्या उद्देशानं शाळा आणि महाविद्यालयांमध्ये संविधान वाचन उपक्रम महिला विभागाच्या शहर अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम यांनी हाती घेतला आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, नीलकंठेश्वर प्रशालेचे अध्यक्ष भास्कर अडकी यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान वाचन करण्यात आलं. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादीबाजे अल्मेराज आबादीराजे, व्हीजेएनटी शहराध्यक्ष रुपेश भोसले, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद, वैद्यकीय अध्यक्ष बसवराज कोळी, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शहर उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष मनोज शेरला, तन्वीर गुलजार, फिरोज शेख, अय्यूब शेख, दत्तात्रय बडगंची, राजू पवार, दशरथ शेंडगे, महिला समन्वयक शशिकला कसपटे, अध्यक्ष किरण माशाळकर, कांचन पवार, संगीता गायकवाड, शोभा गायकवाड, रुक्मिणी जाधव, सरोजिनी जाधव, प्रमिला स्वामी, सुनीता बिराजदार, लक्ष्मी पवार आदींची उपस्थिती होती.